रत्नागिरी जिल्ह्यात कालपासून ढगफुटी सदृश पाऊस सुरू आहे. त्यामुळे जिल्ह्यातील जलजीवन मोठ्या प्रमाणात विस्कळीत झाले आहे. नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली आहे, तर अनेक शहरांमध्ये पुराचे पाणी घुसले. दापोली शहरातील रस्ते संपूर्ण जलमय झाले आहेत. छत्रपती शिवाजी चौकात पुराच्या पाण्यामुळे वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. तसेच शहरातील अनेक रस्त्यावरील वाहतूक देखील थांबवण्यात आली होती. रत्नागिरी जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात भातशेतीचे, घरांचे नुकसान झाले, परंतु कोणत्याही प्रकारची शासकीय मदत त्या कुटुंबापर्यंत पोहोचली नाही. त्यामुळे सरकारने तात्काळ पंचनामा करून बाधित कुटुंबियांना मदत द्यावी, अशी मागणी माजी आमदार संजय कदम यांनी केली आहे.
रत्नागिरी जिल्ह्यामध्ये दापोली, मंडणगड, खेडमध्ये प्रचंड पावसाच्यामुळे जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. पावसाच्या पाण्यानं रस्ते संपूर्ण जलमय झालेले आहेत. खेड दापोली रस्ता असेल, रस्त्याच्या दुतर्फा असलेली झाडं कोळमळून पडलेली आहेत, ट्रॅफिक त्याच्यामध्ये जाम झालेलं आहे आणि एकदम ढगफुटीसारखा पाऊस झाल्याकारणानं एक ताडी रस्त्यावरती एक तरुण थार घेऊन चालला असताना थारच्या गाडीमध्ये एक नशिबानं एकटा होता म्हणून तो वाचला आणि त्यानं उडी टाकल्यानंतर गाडी ती वाहून त्याच्यामध्ये ताडीच्या त्या भागातून गेलेली आहे. आणि प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये ढगफुटी झाल्याकारणानं शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. रस्ते नादुरुस्त, रस्त्यामध्ये प्रचंड रस्त्याची दुरावस्था वाईट झालेली आहे आणि याच्यामध्ये प्रशासनानं जागोजाग जाऊन त्या ठिकाणी पंचनामे केले पाहिजे होते, परंतु अजूनही पंचनाम्याच्या दृष्टीनं कुठलीही यंत्रणा त्याच्यामध्ये नाही.